Audio Jungle. Audio Jungle.
निश्चितच कोकणात दरवर्षी पर्जन्यवृष्टी जोरदार होते आणि कोकणामध्ये झाडं पडणे किंवा वेगवेगळ्या आपत्ती येत असतात. निश्चितच या आपत्तीच्या काळामध्ये पोलीस स्टेशन असेल, कुडाळ नगरपंचायत असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल यांच्या माध्यमातून आपत्तीच्या वेळामध्ये लोकांना सेवा दिली जाते. त्यांच्या खांद्याला खांदा लावून कुडाळ शहर शिवसेना, युवा सेना आणि आमच्या माध्यमातून शिव आपात सेना ही संघटना आम्ही स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून जेव्हा कुडाळमध्ये अतिवृष्टी होईल किंवा आपत्तीचा प्रसंग येईल तेव्हा सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वतःचं घरचं काम समजून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पोहोचतील. आणि यासाठी निश्चितच आम्हाला आमचे खासदार विनायक राऊत असतील, आमदार वैभव नाईक असतील आणि अरुण दुधवडकर असतील, त्याचप्रकारे आमचे तालुका प्रमुख राजन नाईक, शहर प्रमुख संतोष शिरसाट, त्याचप्रकारे जिल्हा प्रमुख आमच्या श्रेया परब, त्याचप्रकारे शहराच्या आमच्या प्रमुख मेघा सुकी यांचं देखील आम्हाला मार्गदर्शन लाभलं. येत्या काळामध्ये आणि उपजिल्हा प्रमुख अमर सावंत यांचं देखील आम्हाला मार्गदर्शन लाभलं. येत्या काळामध्ये जिथे जिथे पर्जन्यवृष्टी होईल, जिथे जिथे झाडं पडतील त्या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून असेल किंवा सॉ कटरच्या माध्यमातून असेल ते झाडं बाजूला करणं, त्याचप्रकारे शहरात जिथे जिथे पाणी जाईल त्या ठिकाणी लोकांना विस्थापित करून त्यांना सुरक्षित ठिकाणी नेण्याची व्यवस्था आमच्या माध्यमातून केली जाईल. त्याचप्रकारे त्यांची भोजन व्यवस्था असेल किंवा न्याहारी व्यवस्था असेल ती सुद्धा आमच्या संघटनेच्या माध्यमातून केली जाईल. त्याचप्रकारे मुख्यत्वे बघितल्यास पावसाच्या दिवसामध्ये जेव्हा घरामध्ये पाणी येतं त्या ठिकाणी विषारी साप वगैरे लोकांच्या घरात जातात आणि ते साप पकडण्यासाठी सुद्धा आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्पमित्रांच्या माध्यमातून देखील लोकांना मदत करण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होईल. बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हाच धागा पकडून या ठिकाणी ही पहिल्यांदा सेवा कुडाळ शहर मर्यादित आणि त्यासाठी आमचा हेल्पलाईन नंबर सुद्धा तुम्हाला आम्हाला देऊ. जेव्हा जेव्हा लोकांना आपत्ती येईल तेव्हा फोन केल्यानंतर त्या आपत्तीच्या ठिकाणी आमचा शिवसैनिक पोहोचून त्या ठिकाणी लोकांना जमेल तेवढी मदत करण्याचं आम्ही काम करू. थोड्या दिवसात आमची लिस्ट तयार होईल आणि ती लिस्ट आम्ही लोकांपर्यंत प्रत्येक शहरातल्या वाडी वाईज त्या ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी, त्याचप्रकारे कुठे समजा अपंग बांधव असतील, त्याचप्रकारे वृद्ध असतील, त्यांना कुठे औषधाची व्यवस्था लागली त्यासुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून घरपोच पोहोचवणार आहोत. अशा प्रकारे आमच्या माध्यमातून येणाऱ्या दोन महिन्यामध्ये किंवा तीन महिन्यामध्ये पावसाळ्याच्या आपत्तीच्या दिवसामध्ये आम्ही लोकांना जेवढं जमेल तेवढं शिवकार्य आम्ही या माध्यमातून निश्चितच करणार आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.